नमस्कार मित्रांनो, बातमी येते थेट दिल्लीच्या राजकारणातून. महाराष्ट्राच्या राजकारणावरती अतिशय प्रभाव टाकणारी महत्वाची बातमी. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचं वजन भाजपच्या तुलनेत प्रचंड वाढल्याने महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणात ठाकरेंना पुन्हा एकदा सर्वोच्च पदी घेण्याची भाजपची हालचाल, तसेच इंडिया आघाडीकडून उद्धव ठाकरेंनाही सर्वात मोठं पद. मित्रांनो, सविस्तर अपडेट. महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणात उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांचा पहिल्यांदाच एवढा मोठा जल्लोष. बघूया सविस्तर बातमी, नेमकं काय घडले दिल्लीमध्ये मित्रांनो आणि काय घडतंय पुढे. महाराष्ट्राचं राजकारण गेल्या पंधरा दिवसांपासून अतिशय वेगवेगळ्या घडामोडी घडताना आपण पाहतोय. केंद्रात देखील भाजपला जराशे मोठे मोठे झटके देण्यास ठाकरेंनी सुरुवात केली असतानाच आता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक नरेंद्र मोदींची ही खुर्ची घालवण्याच्या तयारीत आहे. भाजपचं केंद्रातील सर्वच्या सर्व मंत्रिमंडळ आणि देशाचे पंतप्रधान यांनाही आपल्या हातातून सत्ता घालावीशी काय अशा प्रकारच्या चर्चा केंद्रात सुरू झाल्या आहेत. त्यामुळे भाजपा गडबडली आहे, भाजपा हडबडली आहे. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी प्रचंड जवळीकता करण्याचा प्रयत्न केला आहे. ठाकरेंना दिल्लीमध्ये सर्वोच्च पद, महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च पद अशा प्रकारच्या ऑफर देण्यात येत आहेत. ठाकरे आणि पवार दोन जर सोबत आले तर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणाचं देशाचं राजकारण टिकून राहील हे भाजपला पहिल्यापासून माहित आहे. म्हणून ठाकरेंशी भाजपच्या नेत्यांनी बोलणी चालू केली. अखेर ठाकरेंच्या चरणी नतमस्तक व्हावंच लागलं. हा मोठा मेसेज महाराष्ट्रामध्ये गेल्याचं आपण गेल्या काही दिवसांपासून पाहतोय. ठाकरेंना कमी लेखणं भाजपला खूप महागात पडलं. उद्धव ठाकरेंशी पंगा घेणं भाजपच्या केंद्रीय नेत्यांना खूप नडलं असल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. ठाकरेंशिवाय भाजपची केंद्रातील सत्ता राहणं देखील आता अवघड झालंय. नेमकं काय घडलंय केंद्रात मित्रांनो, बघूया सविस्तर. देशाच्या उत्तरेतला उपराष्ट्रपती असता तर कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्या नसत्या भाजपला. मात्र दक्षिणेतला, भारताच्या दक्षिणेतला, साऊथेतला राष्ट्र उपराष्ट्रपती पदासाठी बी सुदर्शन रेड्डी यांचं नाव घोषित केल्यामुळे आता तेलंगणा, महाराष्ट्र आणि तमिळनाडू तीन राज्यावरती उपराष्ट्रपती पदासाठी सर्वात मोठी घडामोड घडते. तेलंगणा आणि तमिळनाडूतून रेड्डी असतील किंवा नायडू असतील, या दोघांनाही भाजपला सोडून इंडिया आघाडीच्या उपपंतप्रधान उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवार असणाऱ्या बी सुदर्शन यांना मतदान करावं लागेल अथवा त्यांच्या राज्यातील जनता त्यांना आगामी निवडणुकीला माफ करणार नाही. कारण की त्यांचा स्थानिक उमेदवार सोडून तुम्ही दुसऱ्या उमेदवाराला मतदान कसं काय करू शकता, असा थेट सवाल तमिळनाडू आणि तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या तीन राज्यांसह सगळीकडेच विचारला जातोय. त्यात महाराष्ट्राची भर पडते. महाराष्ट्रामध्ये एकतीस खासदार ते इंडिया आघाडीचे.
आणि या चार राज्यातून भाजपची पिछाट देशातील नरेंद्र मोदींची खुर्ची देखील घालवू शकते हे भाजपला चांगलंच माहीत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना कोणत्याही परिस्थितीमध्ये जवळ करणं हे भाजपला खूप गरजेचं वाटतंय. आगामी काळामध्ये ठाकरेंसाठी कोणत्याही पदाची अपेक्षा आपण देऊ शकतो असे भाजपने ऑफर देखील दिल्याचं समजतंय. त्यामुळे देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची ताकद दोन्ही बाजूला वाढली, म्हणून ठाकरेंना सर्वोच्च पद देण्याच्या हालचाली सुरू आहेत. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकारणात, देशाच्या राजकारणात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचं वजन प्रचंड वाढल्याचं आपल्याला दिसतंय का? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राचा वाघ दिल्लीच्या तख्तावरती उद्धव ठाकरे पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना बाजूला सारून सत्तेत सहभागी होणार का? प्रतिक्रिया द्या.